तर हॅलो गाईस, तर आता आम्ही कळसुबाईच्या पायथ्याशी. तर आम्ही चाललोय आता कळसुबाईला. तर आता जाणार आहे आपण वरती. बसले, कसं काय वाटतं तुला कळसुबाईला येऊन?
परत नाही.
पक्का बेकार. तर करण भाई जिरली.
जिरली आमची.
करण भाईची जिरली, जिरली, जिरली. काही विषय नाही. तर गाईस, पायऱ्या दिसते नाही अजून. तर घ्या, पाहू शकता तुम्ही.
हुशार आहे.
तर अजून आम्हाला भरपूर वर जायचंय. अजून निमा भागात नाही आलो. कोण कोण दमले, वर बोट करा. तर रुद्राक्षी पण आलेले, काही विषय नाही.
काही विषय नाही, थांब.
तर चेन फेल झालेली नाही, सायपिंग लिखी जाईल. तर करण भाई भरपूर हसत आहे, कारण अजून वर जायचंय. तर लिंबू सरबत घेणार का कोणी? घेणार? चलो, कोई बात नाही. तर काय, आम्ही इथून खालून आलेलो आहे. तर आमची गाडी आहे इकडं खाली. तर इथं गाडी लावलेली आहे झाडामध्ये. घर दिसतं इथं. तर नजारा. तर इथून आता शिडी लागणार आहे, पाहू शकता वर शिडी लागणार आहे खतरनाक मध्ये. तर इथून रस्ता आहे वर. तर बघू आता वर गेल्यावर, काय विषय नाही. तर गाईस, आता पाहू शकता तुम्ही इथं शिडी लागलेली आहे वर. माणसं पण वर आलेले आहे. तर आम्ही दिदीन ते चाललेलो आहे वर. तर आता या शिडींवर जाणार आहे खतरनाक, काही विषय नाही. तर बघू आता वर गेल्यावर. रुद्र की कशी बसली माझ्या खांद्यावर, पाहू शकता. तर इकडे वर शिडी तुम्ही पाहू शकता. तर उन्हामुळे काही दिसत नाही. तर आम्ही इकडून खालून आलोय. हा. दुसऱ्या शिडीला आलेलो आहे आम्ही, पाहू शकता तुम्ही. भरपूर वर.
दे ना ते एक. दे ते खायला जास्त. त्याला दे ते बारकेली आवड आलंय. हातात दे, हातात.
पाहू शकता दुसरी शिडी.
हा, चल बाहेर पळ आता.
निम्या भागात.
नको ना. गेले फार.
तर काय, आम्ही कळसुबाईच्या मधली मधली शिडी ना, मधल्या शिडीच्या वर आलेलो आहे खाली.
सीता.
आता इकडे वर जायचे.
तिला आवडेल सांग, ए, दिसत नाही का?
तर ही वय पण चालली आहे. तर इकडे पाहू शकता, ही वाईन जायले. तर इकडून खालतून आलेलो इकडून.
पका लांबून.
भरपूर लांबून आलेले. तर आम्ही आता सगळ्या डोंगराच्या वर जाणार आहे, डायरेक्ट ढगात. ढग पाहू शकता, युवाई चाललेलं आहे वर. वाव, एक नंबर. तर झूम करून दाखवते.
अरे ड्रायव्हर दिसतो. तर तुम्ही पाहू शकता, प्रॅक्टिस चालू आहे चालायची. तर दोघं जण आहे इकडं वर, एक गेलेलं आहे पुढं. तर हे किती छान चाललेलं आहे. ए भाई, रुक रुक, मैं तेरे को खाने को देता हूँ. अरे रुक ना. अरे मेरे पास कुछ नहीं, जा जा निकल. ए दिन थापड़, रुक रे. देख सकते हैं. पक्का शिफ्ट धरून आपटीन पळाले. ए भाई, तर गाईस, सियर आहे इथं.
आवर नाही बाटली भर.
तर गाईस, तुम्ही पाहू शकता, सेंडीचा बांधारा आहे. तर आवाज येतो की नाही काय माहीत नाही. तर इकडं पांचरा गाव आहे इकडं. तर आताही मी कळसुबाईला. तर पाहू शकता कळसुबाई शिखर. तर खूप छान असा नजारा आहे. तर एक नंबर रुद्राक्षी पण आहे आमच्यासोबत. तर गाईस, कळसुबाईला पोचलेलो आहे आम्ही. तर पाहू शकता, तिथं मागं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. तर आता आपण दर्शन घेणार आहे, नारळ वगैरे फोडणार आहे. तर काही विषय नाही. तर गाईस, कळसुबाईची साखळी वडायची इथं आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथून वडायला लागते. इकडे तुटलेली, तुम्ही पाहू शकता, इथे तुटलेलं आहे साखळी. तर हे मंदिर, तर इकडचा नजारा पण पाहू शकता, खतरनाक नजारा आहे गाईस. तर इकडून नजारा दाखवत आहे मी तुम्हाला. तर इकडं पण खूप छान असा नजारा आहे. तर इकडे डोंगर एक नंबर आहे, पण तो भरपूर लांब आहे. तर एक नंबर नजारा आहे इकडं. तर खूप छान अशी कळसुबाई सगळ्यात उंच असं हे मंदिर आहे, उंच ठिकाणी. दरे पण खूप छान असे आहेत, काही विषय नाही गाईस. तर इकडं पण पाहू शकता, खूप छान असे मोठे मोठे दरे आहेत. तर गाईस, माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.